खरंच कार्य करतात. तुम्हाला तुमच्यापैकी जे कोणी व्हॉट्सअपवर आहेत, फेसबुकवरती आहेत, त्या सगळ्यांच्या तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या निवडणुकीमध्ये आपण खूप वेगळ्या प्रचारांनी सातत्याने बाळासाहेबांची महत्वाची वाक्य असतील, सुजाची महत्वाची वाक्य असतील, रेखाताईंची महत्वाची वाक्य असतील, अशोक भाऊची महत्वाची वाक्य असतील, ती आपण ग्राफिकच्या माध्यमातून फेसबुकवरती टाकतोय, ती व्हॉट्सअपवरती सर्क्युलेट करण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्याकडे मी नंतर येते. पण अशा वेळेला आम्ही बोलत असताना व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यासाठी किंवा फोटो काढण्यासाठी जर भोवती प्रचंड गर्दी करून आपण उभे राहिलो तर त्याच्यामध्ये ते फोटो वापरता येत नाही. त्याच्यामुळे काही वेळेला आम्ही लोकांना अंतर ठेवा, लांब थांबा, भोवती गर्दी करू नका हे सांगत असतो, कार्यकर्ते ऐकत नाहीत. माझी सगळ्या ज्येष्ठ पदाधिकारी आणि सगळ्या जिल्हा परिषद सदस्यांची मी जाहीर माफी मागतेय, पण मी हे आता सातव्यांदा का आठव्यांदा बोलतेय की जेव्हा वेगवेगळ्या भागामध्ये प्रचार दौरे होतात, बाळासाहेबांचा दौरा असतो, माझा असतो किंवा सुजातचा असतो, तिथे तिथल्या विचारमंचावरती प्लीज स्थानिक कार्यकर्त्यांना, स्थानिक प्रतिष्ठित व्यक्तींना बसू द्या. होतं काय, मला माहिती आहे की पुष्पाताई, प्रभाताई, आम्रपालीताई या सगळ्या जणी माझ्या मैत्रिणी आहेत, त्यामुळे मी आता काही बोलले तरी ते त्यांना व्यक्तिगत बोलत नाहीये, केवळ उदाहरण म्हणून देतोय म्हणून बोलतीये. एखाद्या सभेमध्ये गेलं की समोर कोण बसतं? अंजलीताई, मग शेजारी प्रभाताई असतात, मग अरुंधतीताई असतात, मग आम्रपालीताई असतात, मग सगळे आपले जिल्हा परिषदेचे सभासद असतात, चारही पदाधिकारी असतात, तिथले जे कोण तालुका अध्यक्ष असतील, सर्कल अध्यक्ष असतील, तिथली आपली एखादी उपसरपंच बाई असेल, सरपंच बाई असेल, ती समोर प्रेक्षकांमध्ये बसली असेल. जरा आपल्याला निवडणुका जिंकायला तिथले आपले जे स्थानिक कार्यकर्ते आहेत त्यांना तिथे आपण प्रतिष्ठा दिली, त्यांना आपण सन्मान दिला तर त्या गावातली चार लोक त्यांचं ऐकतात. आज स्थानिक पातळीवरचा जेवढा कार्यकर्ता आपण मोठा करू तितकं त्याची त्याचा प्रभाव त्याच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढायला लागतो आणि तिथली लोक त्यांना मतदान मदत करतात. दौऱ्यामध्ये बौद्ध विहारा जाण्याबद्दल सुजात बोलेल, त्याच्यामध्ये मी बोलत नाही, पण तो ते नक्की बोलेल. ह्या गोष्टींची थोडी आत्ता प्रचारामध्ये दखल घेण्याची गरज आहे. वानखेडे साहेब भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आहेत आणि त्यांची अनुमती घेऊन आणि त्यांचा पाठिंबा असेल असं मी गृहीत धरून काही बोलते.
आपण सगळ्या जण काही सिम्बॉलिक गोष्टींना, काही प्रति प्रतिकात्मक गोष्टींना आपली रिॲक्शन येत असते. एखादा माणूस जर खूप गळ्यात जय श्री श्रीरामाचा स्कार्फ घालून आला, आपल्या मनात आढी निर्माण होते का नाही होत? होते. हा आपला नाही असं आपण गृहीत धरतो, धरतो का नाही धरत? मग आपण जर प्रत्येक कार्यक्रमाला तो भारतीय बौद्ध महासभेचा कार्यक्रम असल्यासारखे पांढऱ्या साड्या आणि पांढरे कपडे घालून घेतलो, बहुजन समाजाची काय रिॲक्शन येणार आहे? करतो का आपण याचा विचार? अरे आपण राजकीय पक्ष, राजकीय पक्षाचा आपण प्रचार करतोय, फक्त बौद्धांच्या मतावरती आपण निवडणुका जिंकू शकलो असतो तर Akola मध्ये आतापर्यंत आपण एकही निवडणूक हरलो नसतो, कारण बौद्धांची शंभर टक्के मतं फक्त आपल्यालाच पडतात. पण त्यांनी जर आपण निवडणुका जिंकत नसलो तर आपल्याला इतर समाजामध्ये जायला पाहिजे. आज कुठल्याही ठिकाणी कार्यक्रमाला जाताना तिथे स्थानिक पदाधिकारी कोण आहेत त्यांचा सन्मान करणं, त्या गावातले इतर समाजाचे प्रतिष्ठित नागरिक कोण आहे, आता ते आपल्याबरोबर असतील किंवा आपल्याबरोबर नसतील, त्यांच्याकडे आवर्जून देणं किंवा त्यांना दादा तुम्ही नाही माहिती तुम्ही आमचे नाही आहात, पण आता बाळासाहेब येत आहेत सभेला तर तुम्ही पाच मिनिटं अध्यक्षस्थान घ्या ना, असं म्हणायला आपलं काहीच जात नसतं. पण हा जर त्यांना सन्मान दिला, त्यांच्याकडे चहाला नेलात, आपण काय करतो माहितीये, गावामध्ये गट असतात, दोन तीन चार गट असतात, बौद्ध कार्यकर्ते एका ठिकाणी असतात का, तर तेही एका ठिकाणी नसतात, ते पण गावाच्या राजकारणानुसार वेगवेगळ्या गटामध्ये विभागले गेलेले असतात. मग त्यातल्या एका कोणी बहुजनाच्या माणसाने किंवा पाटलाच्या माणसाने ताईंना घरी घेऊन चहा प्यायला घेऊन या सांगितलं की ताबडतोब आपलाच दुसरा बौद्ध कार्यकर्ता कानाशी लागतो आणि म्हणतो ताई गावात भांडण आहे, त्याच्या का घरामध्ये गेला तर ही लोक नाराज होतात. ताई दोन्हीकडे चला असं कोणी करत नाही. बरं, हे सांगितलं केव्हा जातं? तिथे कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर. हे जर आधीच कार्यक्रमाचं नियोजन होतानाच जर तुम्ही मिलिंद भाऊंना कळवलं, प्रभातांना कळवलं, शोभाताई शेळकेंना कळवलं की ह्या गावामध्ये ही चार प्रतिष्ठित वेगवेगळ्या समाजाची माणसं आहेत, त्या प्रत्येकाच्या घरी आपल्याला पाच पाच मिनिटं राहायचंय, त्याचा वेळ कार्यक्रमामध्ये ठेवा, तर त्या गावामध्ये तुम्ही चार वेगवेगळ्या समाजाची माणसं जोडलेली असतात. ती मत देतील का आता नाही सांगता येत, पण त्यांची मतं घेण्याचा आणि त्यांचा पाठिंबा मिळवण्याची आपण शक्यता तर निर्माण करतो. आता आपल्या वागणुकीने आपणच त्या शक्यता निर्माण करून ठेवलेल्या असतात. आजच कोणीतरी मला सांगितलं, तो एक महत्वाचा फीडबॅक होता आणि तो मी सगळ्यांसाठी देतेय, आणि कृपा करून हे प्रत्येक गावागावामध्ये कार्यक्रमाचं नियोजन करणाऱ्या तरुण उत्साही कार्यकर्त्यांपर्यंत हा निरोप पोचवा. उमरीला आपण एक कीर्तनाचा कार्यक्रम घेतला, एकाच वेळेला एकदा लागोपाठ गाडगे संत गाडगे बाबा जयंती आणि संत रोहिदास जयंती होती, त्याच्या निमित्ताचा कीर्तनाचा कार्यक्रम घेतला. आता कीर्तन हा शांती निर्माण करणारा, सौहार्द निर्माण करणारा, भक्तिभाव निर्माण करणारा कार्यक्रम आहे. त्याच्या आधी तरुण पिढीने जर वीस पंचवीस मोटर मोटरसायकलची रॅली जर त्या भागामध्ये काढली तर त्या मोटरसायकलच्या आवाजानेच त्या कीर्तनाचा सगळा माहोल बिघडवून टाकलेला असतो. आज उमरी भागातनं पाच का सहा लोकांच्या या प्रतिक्रिया आल्या आहेत की ताई आता प्लीज निवडणुका होईपर्यंत मोटरसायकलच्या रॅली बंद करा आणि निदान जिथे कीर्तनासारखे कार्यक्रम ठेवले तिथे तरी ठेवू नका, कारण लोकांची मानसिकता अशी होते की आत्ताच यांचा एवढा हौदोस चाललाय, आमचं कीर्तन चालू असताना यांचा एवढा हौदोस चाललाय, तर निवडून आल्यावरती हे काय करतील. हे वातावरण एका बाजूला आपण आपली सगळ्यांना सामावून घेणारी बहुजन हिताय बहुजन सुखाय ही प्रतिमा निर्माण करत असताना अशा पद्धतीचं आपलं वर्तन जे आहे ते ते काउंटर प्रोडक्टिव्ह ठरतं, त्याचा विरोधी परिणाम होतो कुठल्याही कार्यक्रमामध्ये. आणि मला वाटतं सॉरी, ही सूचना तुमच्याकडनं भारतीय बौद्ध महासभेला आदेश जाऊ दे, कुठल्याही कार्यक्रमामध्ये फटाक्यांच्या लढी लावणं, पांढऱ्या साड्या घालून बायकांना जबरदस्तीने ओळीने उभं करून फुलं उधळण्याचा कार्यक्रम करणं हे करू नका, हे थांबवा. आचारसंहिता लागू झाल्यानंतर विहारामध्ये आणि झेंड्यापाशी कार्यक्रम घेऊ नका. हे केलं नाही तर इतर समाजामध्ये घुसण्याच्या आपण संधी आपल्यामध्ये कमी करून टाकतो. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, बायका उत्साहाने पांढऱ्या साड्या नेसून येतात हे खोटं आहे. जितक्या जितक्या बायका भारतीय बौद्ध महासभेतनं भारिप बहुजन महासंघामध्ये किंवा वंचित बहुजन आघाडीमध्ये आल्या आहेत ना, आणि आम्ही त्यांना सांगितलंय, म्हणजे मी नाव घेऊन सांगते, मागच्या निवडणुकीच्या वेळेला वाशिमच्या जिल्हाध्यक्ष महिला आघाडीच्या शेवाळेताई होत्या, त्याआधी भारतीय बौद्ध महासभेच्या वाशिमच्या अध्यक्ष होत्या. त्यांच्या पहिल्या सभेच्या वेळेला आम्ही त्यांना सांगितलं की शेवाळेताई पक्षाच्या सभेला येताना पांढरी साडी घालून येऊ नका. त्या इतक्या खुश झाल्या त्या अक्षरशः मला आणि रेखाताईंना हात जोडून म्हणाल्या, ताई बरं झालं हे तुम्हीच सांगितलं, आम्हाला भारतीय बौद्ध महासभा नावं ठेवते. आपल्याला काही मेसेजेस लोकांना द्यायचे की आम्ही तुमच्यापेक्षा वेगळे नाही आहोत, जितकी आपली प्रतिमा आम्ही तुमच्यातलेच एक आहोत, तुमच्याबरोबर मिसळणारे आहोत, आपण सगळे एक आहोत, एवढा जेवढा मेसेज आपल्या बोली भाषेतनं, आपल्या वागणुकीतनं, आपल्या पेहरावातनं, आपल्या वर्तनातनं देता येईल तेवढी आपल्याबद्दलचे स्वागतर्यता वाढेल. जसं बूथ कमिटीच्या ट्रेनिंगमध्ये आम्ही चार चारदा बजावून सांगतो, बौद्धाचं घर असेल तर जय भीम करा, मातंगाचं घर असेल तर जय लहुजी करा, धनगराच्या घरात गेलात तर जय मल्हार करा, आणि तुम्हाला जात ना माहिती नसेल तर निदान नमस्ते म्हणा किंवा डायरेक्ट बोलायला सुरुवात करा, काय ताई कशा आहात. पण ह्या काही गोष्टी आपल्याला निवडणुकीमध्ये पाळण्याची गरज आहे, ते आपण करायचे. एक शेवटचा प्रश्न, आपल्यापैकी किती जण इथे आहेत की ज्यांच्या परिचयामध्ये अजिबात अशी माणसं नाहीत की जे पक्षाचे मतदारच नाहीयेत? आपल्या ओळखीत अशी किती माणसं आहेत की जी vanchitbahujuanaghadi सोडून कोणालाच मतदान करत नाही, अशी आहेत? नाहीये. इतर पक्षांना मतदान करणारी आपल्या ओळखीत किती माणसं असतात? शंभर, दीडशे, दोनशे किती असतात? असतात ना. काहीचे तुमच्या जणीचे भिशीचे ग्रुप्स असतील, आपल्या वस्तीत आपल्या आसपास लोक राहत असतील, आपल्यापैकी कामाच्या ठिकाणी अनेक लोक जे असतात ते आपल्याला माहिती असतात, ते आपल्याला मतदान देत नाही. त्यातल्या पाच लोकांना आपण वळवू शकतो का? वळवू शकतो. मागच्या वेळेला डॉक्टर धर्मेंद्र राऊतांनी जो कार्यक्रम घेतला होता त्याच्यात त्यांनी घोषणा दिली होती, एकाच पाच टक्केवारी हीच माझी जबाबदारी. प्रत्येक बौद्धाने जर पाच आपली नसलेली मतं, आणि मी आपली नसलेली म्हणजे वंचित बहुजन आघाडीची म्हणते, वंचित बहुजन आघाडीच्या ओबीसी कार्यकर्त्यांकडे नाही जायचंय, वंचित बहुजन आघाडीच्या नसलेल्या मतदारांकडे जायचंय. आणि आपण प्रत्येकाने पाच मतं जर वळवली तर मला असं वाटतं की आपला विजय इथे कोणी थांबवू शकणार नाही. ही पुढचे पंचेचाळीस दिवस राहिलेले आहेत, आपल्याला पुन्हा पुन्हा मीटिंग घेणं शक्य नाहीये. आपण प्रत्येक माणूस पक्षाचा प्रचारक आहोत हे ठरवा. दुसरी एक महत्वाची गोष्ट, आपल्यापैकी कोणीही फेसबुकवरती येणारे किंवा पक्षाच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती येणारे पक्षाच्या प्रचाराचं साहित्य मोठ्या प्रमाणावरती पुढे पाठवत नाही. मी कित्येक कार्यकर्त्यांचे मोबाईल हातात घेऊन तपासले, हे करताना मला वाईट वाटत असतं, पण मी अक्षरशः म्हणते की तुम्ही जर पक्षाचं फेसबुक पेज, सगळ्यातले किती जण फेसबुक पेजवर आहेत? सगळेजण आहेत. वंचित आपल्या पक्षाची तीन महत्वाची फेसबुक पेजेस आहेत. एक वंचित बहुजन आघाडी, ज्याच्या नावासमोर छोटीशी निळ्या वर्तुळातली पांढऱ्या रंगाची खूण असते, ते आपलं अधिकृत पेज आहे. दुसरं आहे बाळासाहेब आंबेडकर फेसबुक पेज आणि तिसरं आहे प्रबुद्ध भारतचं फेसबुक पेज. याच्या व्यतिरिक्त माझं आहे, रेखाताईंचं आहे, सुजातचं आहे, राजेंद्र भाऊंचं आहे, फुंडकर सरांचं आहे, सिद्धार्थ मोकळेंचं आहे, असे अनेकांची आहे. आपल्याला शेअर करायला काही लागत नाही. ते फेसबुकच्या पेजच्या खाली शेअरचं एक ऑप्शन येतं, त्याच्यावर फक्त बोट टाकलं की ते तुमच्या फेसबुकवर जातं. मी लोकांच्या फेसबुक तपासले, लोक पक्षाकडनं आलेलं साहित्य आपल्या फेसबुकवरही शेअर करत नाही आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवत नाही. तुमच्या प्रत्येकाचे किमान व्हॉट्सअप ग्रुप असे असेल की ज्याच्यामध्ये पक्षाच्या पलीकडची माणसं आहेत, आहेत की नाही? का नाही आहेत?
का फक्त बौद्धच आपले मित्रमैत्रिणी आहेत? आपले कामाचे सहकारी आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, गावातली इतर माणसं आहेत, वस्तीतली इतर माणसं आहेत, भिशीचे ग्रुप असतील, या सगळ्यावरती पक्षाची आलेली प्रत्येक पोस्ट, पक्षाचं आलेलं पोस्ट त्याच्यावरती फॉरवर्ड केलं पाहिजे आणि हे प्रत्येकाकडनं पुढच्या पंचेचाळीस दिवसात सातत्याने झालं पाहिजे, तरच तुम्ही पक्ष इतरांच्या पर्यंत नेऊ शकाल. ज्यांनी अजून तयार केले नसतील त्या इथे असलेल्या प्रत्येकाने इथे असलेल्या प्रत्येकाने अजून एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचा आहे. त्याला वंचित बहुजन आघाडीचं नाव देऊ नका, काही नाव द्या, पण त्याच्यामध्ये पक्षाची नसलेली दोनशे पन्नास माणसं स्वतःच्या व्हॉट्सअप ग्रुपवर ऍड करायची, तुमच्या परिचयाची करायची आणि पक्षाची येणारी मतं, बाळासाहेबांनी मांडलेली मत हे त्या त्या ग्रुपवरती फॉरवर्ड करायला लागायचं. काही लोक ग्रुप सोडतील. उद्या जर मला कोणी ग्रुपवरती ऍड केलं आणि भाजपचे मेसेजेस यायला लागले तर मी तो ग्रुप सोडेल. असे काही लोक सोडतील, दोनशे पन्नास पैकी शंभर लोक सोडतील, पण उरलेल्या एकशे पन्नास लोकांपर्यंत तुम्ही जाल. हे शिस्तीने करायचं काम आहे. प्लीज आत्ता फक्त टाळ्या वाजवायचे हे मुद्दे नाही आहेत. पुढच्या चार पाच दिवसामध्ये मला प्रत्येकाकडनं या गोष्टी करून हव्यात आणि हे जर आपण काम केलं तर मला असं वाटतं की आत्ता जेवढा आपला प्रभाव आहे तो प्रभाव आपण पाच पटीने वाढवू शकू आणि तो वाढवावा ही तुम्हाला सगळ्यांना मनापासून विनंती आहे. जय भीम.
धन्यवाद ताई. निश्चितच आपण केलेलं अमूल्य मार्गदर्शन आमच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी पुढच्या येणाऱ्या काळामध्ये मार्गदर्शक ठरणार आहे. आताच ज्यांचं आगमन झालं असे वंचित बहुजन आघाडीचे नेते, युवकांचे हृदय सम्राट आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांचे स्वागत करण्याकरिता मी राजकुमार दामोदर, धीरज इंगळे, सीमांत तायडे, शुद्धोधन इंगळे, सुनील सरदार आणि चरण इंगळे यांना विनंती.